जून महिन्याचा हप्ता तीस टक्के महिलांना मिळाला नाही, तर खरंच तीस टक्के महिलांना हप्ता मिळणार का? तीस टक्का महिलांना हप्ता बंद झाला आहे का? पाहूया अधिक माहिती. त्यासाठी आपला व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. ज्या ज्या महिलांना पैसे आले नाही त्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ पोचवा, शेअर करा. म्हणजे तर जाणून घेऊया, सत्तर टक्के महिलांना पैसे आले आहे. आता तीस टक्के महिलांना पैसे मिळालेले नाही, तर समजून घेऊया का नाही मिळाले. तर त्या महिलांचे काही तांत्रिक अडचणी म्हणजे डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तरीसुद्धा त्या महिलांना पैसे आलेले नसेल किंवा शनिवार होता त्यामुळे शनिवारी कसे भरपूर महिलांना वाटप झाले, काही महिलांचं राहिलं असेल तर सोमवारी म्हणजे आज संध्याकाळपर्यंत वाटप होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही कुठेही पॅनिक होऊ नका. तुमचे जे पैसे अटकलेले आहे ते नक्कीच तुम्ही पात्र आहात, निकषात बसत आहात तर नक्की तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहे. तर तीस टक्का मै टक्के जेवढे महिला आहे त्यांना हप्ते आलेले नाही म्हणून लाडक्या बहिणी खूप चिंतित आहे. तर या गोष्टी इथं स्पष्ट होत आहे की तुम्ही पात्र आहात तर घाबरायची गरज नाही, तुम्हाला पैसे मिळणारच मिळणार. अगर ह्या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये नाही मिळाले तर तुम्हाला जुलैमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर लाडक्या बहिणींनो, ही आजचा हा मेसेज जास्तीत जास्त पुढे शेअर करा. प्रत्येक लाडक्या बहिणींच्या फोनमध्ये आपला व्हिडिओ पोहोचायला पाहिजे. ज्या ज्या महिलांना नाही मिळाले त्या महिलांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आणायचा प्रयत्न करतोय, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा, आम्ही नक्की तुमचा कमेंटचा आन्सर देत आलेलो आहोत. तर पुन्हा भेटूया व्हिडिओ शकते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.